प्रश्न आहे, अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलीटर होते? तर या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने सोडवायचं आहे? तर अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलीटर होते? तर सुरुवातीला आपण बघूया एक लिटर म्हणजे किती. तर एक लिटर म्हणजे थाउजंड म्हणजे हजार मिलीलीटर मिली लिटर होते. तर पाचशे अधिक पाचशे किती होतात? हजार. म्हणजे उत्तर येणार अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिलीलीटर होय.